सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. दत्त संप्रदायाचे चौथे अवतार. यांचे गुरु ज्ञात नाहीत आणि आईवडीलही ज्ञात नाहीत. यांचा वेश दिगंबरी. यांचे चरित्र ग्रंथ श्री स्वामी लीलामृत आणि श्री श्री गुरुलीलामृत. यांचे शिष्य चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज आणि आळंदीचे नृसिंह सरस्वती आणि रामानंद बिडकर महाराज. यांचा कार्यकाळ अठराशे छप्पन ते अठराशे अठ्याहत्तर. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा हा दत्त परंपरेतील चौथा अवतार मानला जातो. दत्त संप्रदायात दत्त महाराजांचा पहिला अवतार हा पिठापूर येथे चौदाव्या शतकामध्ये झाला. त्या अवताराचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ हे आपल्या सर्वांस माहीत आहे. त्यानंतर पुढे नरसिंह सरस्वती या नावाने दत्त महाराजांचा दुसरा अवतार कारंजा येथे जन्मास आला. त्यांच्या अवताराचा कालावधी म्हणजे तेराशे अठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न असा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या पादुकांची स्थापना करून नंतर ते कर्दळी वनामध्ये गुप्त झाले आणि त्यांच्या गुप्त झाल्यानंतर सुमारे तेरा वर्षांनी कर्दळी वनात ते पुन्हा प्रगट झाले. तेच म्हणजे आजचे स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज आहेत. दत्त संप्रदायात अनेक सत्पुरुष होऊन गेले, जसे की वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज, एकनाथ महाराज, दासोपंत महाराज, चिदंबर दीक्षित महाराज, नारायण महाराज, जनार्दन स्वामी. स्वामी समर्थांनी स्वतःचे नाव नृसिंहभान असे त्यांच्या भक्तांना सांगितले होते आणि दत्त संप्रदायामध्ये यांना चौथे अवतार असे मानण्यात आले आहे. त्यामुळे दत्त संप्रदायातील सर्वजण हे स्वामी भक्त झाले. ज्यावेळेला नरसिंह सरस्वती महाराजांनी श्री शैल्य येथून जेव्हा ते कर्दळी वनामध्ये गेले, त्यानंतर कर्दळी वनामध्ये ते तपश्चर्येला बसले आणि त्याच्यानंतर सुमारे साडेतीनशे वर्षाच्या नंतर त्यांच्याभोवती एक वारूळ तयार झाले होते व एक लाकूड तोड्या हा लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला असताना त्याच्या हातून लाकूड निसटून ते वारुळावर पडले आणि त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले. ही कथा आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तो कुऱ्हाडी तो कुऱ्हाडीचा वार हा स्वामी समर्थ महाराजांच्या मांडीवर लागला. त्यानंतर तिथून महाराज उठून गंगा काठाने महाराज कलकत्ता आणि जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी काठी आले आणि स्वामी समर्थ महाराज हे मंगळवेढे या गावामध्ये प्रगट झाले आणि तेथील गावामध्ये वास्तव्य करत होते. तेथील मंदिरामध्ये ते वास्तव्य करत होते आणि कधीतरीच ते गावात येत होते. त्याच गावात एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. ज्या वेळेला स्वामी महाराज त्या गावामध्ये येत त्यावेळेला तो ब्राह्मण त्यांना भोजन देत असे. गावाच्या नंतर स्वामी समर्थ महाराज सोलापूर, मोहोळ, पंढरपूर या ठिकाणी वास्तव्य करून त्यांनी त्यानंतर तिथून अक्कलकोट येथे आले. त्यावेळेला त्यांनी तीन दिवस काहीही न खाता पिता तेथे राहिले. तेव्हा चोळप्पा यांनी श्री स्वामी समर्थांना आपल्या घरी नेले आणि तेथे त्यांना भोजन दिले. तेव्हापासून चोळप्पा हे स्वामी समर्थांचे शिष्य झाले. त्यावेळेला गावातील लोक हे चोळप्पांना म्हणत की चोळप्पांनी एका वेड्या मनुष्याला त्यांच्या घरी आणून ठेवले आहे. पण हळूहळू श्री स्वामी समर्थांच्या दिव्यत्वाची प्रचिती ही अक्कलकोट येथील लोकांना येऊ लागली आणि त्यानंतर दररोज तेथील लोक स्वामी समर्थांच्या दर्शनाला येऊ लागले. तसेच अक्कलकोट येथील राजासाहेब यांचीही श्री स्वामी समर्थांवर दृढ भक्ती होती आणि त्यामुळे स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या राजवाड्यातही कधीकधी जात असत आणि तेथे मुक्कामी राहत असत. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट येथे आल्यावर प्रथम त्यांनी तेथील खंडोबा मंदिरामध्ये ते कट्ट्यावर स्थानापन्न झाले. ते खंडोबाचे देऊळ सध्याच्या अक्कलकोट येथे एस टी स्टँड समोर आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तेथे तपसाधना केली आणि ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यांनी त्यांनी अक्कलकोट येथे अनेक चमत्कार केले. आपले शिष्य बाळप्पा आणि चोळप्पा या दोघांवरही श्री स्वामी समर्थांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थ महाराजांची कांती ही अतिशय दिव्य होती. त्यांच्या शरीराचा रंग हा गोरा होता आणि त्यांचा अनुभव हे आपणा सर्वांना माहीत आहे. स्वामी समर्थ महाराजांनी अख्ख्या भारतभर भ्रमण केले आणि भारतामध्ये ते विविध ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध झाले. नंतर पुन्हा काही काळानंतर ते परत मंगळवेढा येथे आले आणि त्यानंतर ते परत अक्कलकोटी या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत नंतर ते अक्कलकोटीच राहिले. वेगवेगळ्या जातीचे लोक, वेगवेगळ्या धर्माचे लोक हे स्वामी समर्थांभोवती गोळा झाले आणि स्वामी समर्थांनी सगळ्यांवर सारखेच प्रेम केले, सर्वांवर सारखीच कृपा केली. अनेक अहंकारी लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावले आणि जसा ज्याचा अधिकार त्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्येकांवर कृपा केली. आजही लाखो भक्त अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक मोठा शिष्य परिवार तयार झाला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.